पहिली वेळ आहे महाराष्ट्रामध्ये जेव्हा कोणीतरी मागणी करतं की रस्ता आम्हाला मोठा नको, आता मोठा होऊन देऊ नका. तुम्ही जर टीव्हीवर पाहिलं, जेव्हा लोक बाईट घ्यायला जातात वेगळ्या वेगळ्या महाराष्ट्राच्या भागांमध्ये, प्रत्येक नागरिकाच्या, महिलांच्या, भगिनींच्या तेच तक्रारी आहेत. इथं कट्ट्या गाडी वेळेवर येत नाही. आम्हाला पंचवीस वर्ष शिर्डी नगर पंचायत अस्तित्वात आल्यापासून तर आजपर्यंत पंचवीस वर्ष या शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची सत्ता इथून कधीही हलू दिली नाही. हा याचा परिणाम आहे की आपल्याला हे कामं करता आले. गेले चाळीस वर्ष विधानसभेमध्ये आठव्यांदा आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निवडून दिलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि याच्या मागचं अनेक कारण आहे. एक, आमच्याकडून कोणालाच काही त्रास नाही, कोणाला काही त्रास नाही.
साईनाथ महाराज की जय. मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील.
आज प्रभाग क्रमांक सात शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्त तळेकर वस्ती या परिसरामध्ये आयोजित असलेल्या या प्रचाराच्या बैठकीला उपस्थित असलेले आदरणीय बापू, आदरणीय राजू भाऊ, भरपूर मोठे लहान उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, आज उपस्थित असलेले महायुतीचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आमच्या माननीय सौ थोरात जयश्री विष्णू जयश्री विष्णू आणि आपल्या नगरसेवक पदासाठी धनुष्यबाणावर उभे आहेत आपल्या अनिताताई जगताप आणि भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर उभे आहेत योगेश गोंदकर. उपस्थित असलेल्या सर्व तळेकर वस्तीच्या आमच्या माता भगिनी, ग्रामस्थ आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण थोडा वेळ आपल्याला थांबावं लागलं त्याबद्दल मी आपली माफी मागतो. अनेक ठिकाणी निवडणुका चालू आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जावं लागतं, कुठंतरी मागं पुढं होतं म्हणून उशीर झाला. आजची निवडणूक मगाशी तळेकर वस्तीचे जे प्रश्न मांडले गेले, ही पहिली नगरपंचायतीची निवडणूक आहे महाराष्ट्रामध्ये जिथं पाण्याचा प्रश्न कोणी मांडत नाही, जिथं कचऱ्याचा प्रश्न कोणी मांडत नाही. आणि ही पहिली वेळ आहे महाराष्ट्रामध्ये जेव्हा कोणीतरी मागणी करतं की रस्ता आम्हाला मोठा नको, आता मोठा होऊन देऊ नका. तुम्ही जर टीव्हीवर पाहिलं, जेव्हा लोक बाईट घ्यायला जातात वेगळ्या वेगळ्या महाराष्ट्राच्या भागांमध्ये, प्रत्येक नागरिकाच्या, महिलांच्या, भगिनींच्या तेच तक्रारी आहेत. इथं कट्ट्या गाडी वेळेवर येत नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, इथं लाईट नाही, इथं अंधारात आमचे मुलं खेळतात, इथं शिक्षणाच्या सुविधा नाही.
आपल्याला साईबाबांच्या आशीर्वादाने असा एकही प्रश्न विकासात्मक कामाचा आपण मागे ठेवला नाही. असा एकही प्रश्न जो सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाला, जीवनाला त्रास देईल, याचं एकमेव कारण की पंचवीस वर्ष शिर्डी नगर पंचायत अस्तित्वात आल्यापासून तर आजपर्यंत पंचवीस वर्ष या शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची सत्ता इथून कधीही हलू दिली नाही. हा याचा परिणाम आहे की आपल्याला हे कामं करता आले. गेले चाळीस वर्ष विधानसभेमध्ये आठव्यांदा आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निवडून दिलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि याच्या मागचं अनेक कारण आहेत. एक, आमच्याकडून कोणालाच काही त्रास नाही. कोणाला काय त्रास आहे? कधी आपण कोणाच्या जमिनी बळकवल्या, कधी कोणाच्या जमिनीवर आरक्षण टाकले, कधी कोणाला प्रशासनाने कारवाई केली? अजिबात नाही. हा एकमेव मतदारसंघ आहे की एवढ्या मोठ्या पर्यटन स्थळावर असून देखील लोकप्रतिनिधीचा कोणत्याही मतदाराला कुठलाही त्रास नाही. लोक स्वतंत्रपणे स्वाभिमानाने आनंदात जगतात. याचं एकमेव कारण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं नेतृत्व आहे आणि दुसरं काही नाही. या नेतृत्वाखाली आज नगरपंचायतीची निवडणूक लढवत असताना जे प्रश्न आपण मांडले, अडीचशे सीसीटीव्ही शिर्डीमध्ये लावून झाले. आता पुढच्या एक महिन्यामध्ये अजून अडीचशे सीसीटीव्ही आपण लावणार आहे. त्याच्यामध्ये तुमचा हा पूर्ण परिसर आपण इन्क्लूड करून घेऊ. तुम्ही आज फुल मार्केटचा प्रश्न उपस्थित केला. फुल मार्केट आपण बांधलं, तुमच्याकडे गाड्याची रांगा लागतात, पलीकडे अजून एक ओपन स्पेस आहे, तिथं पार्किंगची सोय करून देऊ, विषय संपला. आपल्याकडे प्रश्न प्रलंबित राहत नाही. पण आज नगरपंचायतीमध्ये मी असं पाहतो, एक तर निवडणुकीची अशी परिस्थिती निर्माण झाली की समोर कोणी उभं राहायलाच तयार नव्हतं. कसं जरी कोणीतरी काही लोक उभे राहिले, कोणी अर्ध्या लोकांनी पंजा घेतला, अर्ध्या लोकांनी मशाल घेतली, अर्ध्या लोकांनी कोणी छत्री घेऊन फिरू राहिलं, कोणी काय घेऊन फिरू राहिलं, देवालाच माहिती काय चाललं. आणि काही चेहरे तर असे जे मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पाहिले. काही लोक दहा दिवसापूर्वी शिर्डीत आलेत, काही लोक डायरेक्ट फॉर्म भरायला शिर्डीत आलेत. त्यांना कोणत्या गल्लीमध्ये काय प्रश्न आहे माहिती नाही. काही लोक मुलाखती देताना म्हणतात की मी चोवीस तास पाणी देण्यासाठी प्रयत्न करेल, मी या ठिकाणी वीज देण्यासाठी प्रयत्न करेल, मी रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करेल, मी शिर्डीचे सगळे प्रश्न सोडून टाकील. आता हे जे अचानक चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा आले, यांना हे माहीतच नाही की आम्ही प्रश्नच ठेवले नाहीयेत. इथून सुरुवात आहे. आपण मतदान मागत असताना कुठं मत मागू राहिलो हे सुद्धा माहिती नाही. पाच नंबरचा उमेदवार सात नंबरमध्ये मत मागू राहिला, सात नंबरचा नऊ नंबरमध्ये, एक जण जाता तर हातामध्ये पोहोचला. मी म्हटलं इथे काय करतोय, म्हणे मला वाटलं इकडे रात शिर्डी संपली का काय. आता अशी जर निवडणूक व्हायला लागली तर अशा लोकांमध्ये आपण सत्ता देणार का? आज आपण सर्वसामान्य घरामधून उमेदवार दिले, आणि आपली ही प्रथा राहिलेली आहे की उमेदवार कोणी असो, आपल्या पॅम्पलेटवर फोटो आहे नामदार साहेबांचा, निवडून येणार आहेत हे आणि पळणार आहे मी, अशा प्रकारे हे राजकारण आहे. आपण एका विश्वासाने पुढे गेलो, एवढे वर्ष आपण एक संघ राहिलो आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. यासाठी नाही की कुठं वेगळं काही घडेल, पण यासाठी की या पुढच्या पाच वर्षामध्ये शिर्डीचं थीम पार्क पूर्ण करायचं. तुम्ही रोजगाराचा प्रश्न मांडला, या रोजगाराला आपण एमआयडीसीची निर्मिती केली आणि दोन वर्षामध्ये एमआयडीसी पूर्ण होणार आहे आणि त्यामध्ये आपल्या शिर्डीचे बेरोजगार सुशिक्षित करून त्या एमआयडीसी मध्ये नोकरी लावून द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे, ती मी पूर्ण करणार. हे फक्त आपण करू शकतो. मागच्या नऊ महिन्यापासून शिर्डीमध्ये वाढते गुन्हेगारी पाहता जेव्हा ते दोन अपघाती घटना घडल्या, जेव्हा ते दोन मर्डर झाले आणि त्या दिवसापासून जी मी भूमिका घेतली, आपण प्रसादालयाचा मुद्दा मांडला, आपण मोफत जेवण बंद केलं, आपण ब्रेक दर्शन बंद केलं, आपण शंभर भिकारी इकडून पकडून नगरला पाठवले. मागच्या नऊ महिन्यामध्ये एकही गुन्हा घटना घडली नाही. एवढंच नाही, मला फक्त दोन वर्ष द्या, या शिर्डीमध्ये एकही गुन्हेगार दिसणार नाही, हा शब्द सुजय विखेचा. आपल्या महिला, आपल्या मुली या सुरक्षित या ठिकाणी राहिल्या पाहिजे या भावनेतून आपण काम करतो. याच्यामध्ये वाईटपणा घ्यावा लागतो, याच्यामध्ये शत्रुता घ्यावी लागते, पण आपण घाबरत नाही. ही शिर्डी सुरक्षित राहिली पाहिजे, ही शिर्डी समृद्ध राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला काहीच करायचं नाही. मला तुमच्याकडून काहीच नको. दोन तारखेला आतमध्ये गेल्यानंतर जिथं जिथं कमळ दिसेल, जिथं जिथं धनुष्यबाण दिसेल तेवढे बटणं दाबून द्या. तुमचा जीवनातला एक मिनिट आणि तीन बटणं हे मला तुमच्या मुलांच्या आणि मुलींच्या पुढच्या पाच वर्षासाठी भविष्याला काम करायची संधी मिळेल. आणि सुजय विखे काय करू शकतो हे तुम्ही पाहिलेलं आहे. हे आपलं काम आहे, माझं काम आहे. आज शिर्डीमध्ये विधानसभेमध्ये देखील अनेक लोक म्हटले असं झालं, तसं झालं, असं होईल, तसं होईल, कारण की मी लोकसभेमध्ये पडलो होतो. लोक म्हटले आता विखे पाटील लोकसभेमध्ये पडले, आता विधानसभेमध्ये पण पडणार, एवढ्या चर्चा. पण हे सगळे लोक विसरून गेले की विखे पाटलांचं राजकारण हे ठराविक लोकांवर नाही. या मतदारसंघाचे गोरगरीब जनता जेव्हा मतदान टाकायला जातात ते बटन दाबायच्या अगोदर काही म्हणत असतील, पण बटन दाबताना ते विचार करतात नको बाबा गडबड करायला. आपले मुली शाळेत जातात, आपल्या मुली कॉलेजला जातात, इथं एक चुकीचा माणूस जर निवडून आला तर शिर्डीचा पूर्ण नाश होईल. या भावनेतून परत एकदा पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्याने आपण परत विधानसभा काढतो. याचं कारण फक्त तुम्ही सगळे जनता आहे, तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि या विश्वासाचा परिणाम की आज आपण शिर्डीमध्ये विकास करू शकतो. हा विकास थांबणार नाही. तुम्ही मांडलेले प्रत्येक प्रश्न जे तळेकर वस्तीचे तुम्ही मांडले, ही पूर्ण करायची जबाबदारी आमची आहे. चुकीचा माणूस अजिबात निवडून देऊ नका.
चुकीचा मनुष्य निवडून येता कामा नये. नाही तर ही शिर्डी जी एवढे पंचवीस वर्ष एक परिवारासारखी आम्ही सांभाळली, याचा नाश होता नाश व्हायला वेळ लागणार नाही. हा प्रयोग कुठल्याही प्रकारचा हा घातक ठरेल, ही जबाबदारी माझी आहे. तुम्ही मला ओळखता, आपण काय नाही केलं जे तुम्ही मागितलं, तुम्ही कार्यक्रम मागितला, सगळं केलं. शेवटी आमच्या महिला भगिनी सगळे कामं झाल्यावर म्हटल्या पण प्रदीप मिश्रांना आणा, त्यांनाही आणलं, तोही कार्यक्रम झाला. तर आपण तुमच्या सगळ्या शब्दाला मान देत या शिर्डीमध्ये एक परिवार म्हणून आपण राहतो. या परिवारामध्ये फूट पडता कामा नये, या परिवारामध्ये आपण एक संघ राहिलं पाहिजे. आणि म्हणून दोन तारखेला आमचे तिन्ही उमेदवार, दोन कमळ आणि एक धनुष्यबाण, आपण आम्हाला परत एकदा आशीर्वाद आणि काम करायची आणि सेवा करायची संधी द्याल, ही माझी जबाबदारी आहे. जे आजपर्यंत आम्ही हे शिर्डी सुरक्षित ठेवली, स्वच्छ ठेवली, प्रत्येकाला आपण पाणी द्यायचा व्यवस्था केली, हे तिन्ही चिन्ह आपल्याला अत्यंत महत्वाचे आहे. ही वेळ ही नाही की कोण कोणाचा नातेवाईक आहे, ही वेळ ही नाही की कोण कोणाचा मित्र आहे, ही वेळ ही पण नाहीये की कोण माझा पाहुणा लागतो, असा विषयच नाही. ही निवडणूक आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि आपल्या मुलांच्या भवितव्याचा खेळ करू नका. मी अहोरात्र राबतो, रात्रंदिवस पळतो, रात्री झोपायला घरी उशीर होतो, पण का आपण हे करतो की शिर्डीला आपल्याला विकसित करायचं आहे. साईबाबांच्या आशीर्वादाने जी शिर्डी आपण आज या ठिकाणी इतक्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलेली आहे, ही शिर्डी त्याच पद्धतीने राहावी यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नाला तुम्ही सातत्याने आशीर्वाद दिला आणि यापुढे देखील आशीर्वाद द्याल ही अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. खरं तर फार भाषण करण्यासारखी काही परिस्थिती नाही, मला काय फार जास्त भाषणही करायचं नव्हतं, पण आमचे उमेदवार म्हणतात नाही नाही आलंच पाहिजे आलंच पाहिजे. म्हणतात चला, मी मोकळा, मला फार काय काम नाही, मी कुठल्या पदावर नाही, नगरसेवक होणार इथे, मी झालोय माझी, मला काय काम नाही, मी तर भाषणच करत चाललोय सगळीकडे. आणि तिकडे कुठेही कुठेही काय करायचं भाषणाला बोलून घेतात मला, म्हणजे माझा एवढा वापर होऊ राहिला काय सांगू. संगमनेरला गेलो तिथंही भाषण, इकडं भाषण, श्रीरामपूरला भाषण, बरं होत जात काय नाही, नेवासा पण माझं भाषण. आणि तिथं लोक म्हणतात दादा लय भारी बोलता बरं का, आमच्याकडे पण या. आपल्याला आता प्रवचन कीर्तन काय सारखी परिस्थिती झाली आपली. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आपण आपण एवढ्या आनंदात आणि लोकप्रतिनिधीचं काम एवढंच आहे की मतदारसंघातला माणूस, महिला, भगिनी, मुली, मुलं हे हसत आणि आनंदात राहिले पाहिजे. कुठल्याही प्रकारची भीतीमध्ये मनामध्ये नको. हेच आपण वातावरण या शिर्डीमध्ये ठेवलं. जात धर्म कधी कोणाला विचारला नाही, पाणी देताना विचारला नाही, रस्ता करताना विचारला नाही, लाईट देताना विचारला नाही. आणि हे जात आणि धर्माचं विष जे लोक कालवायचा प्रयत्न करतात यांना आपण या शिर्डीतून मतदानद्वारे उत्तर द्यायचं आहे की सबका मालिक एक है. साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला या शिर्डीमध्ये आजही जिवंत आहे आणि आपण त्याच विचारांनी पुढे राजकारण करणार आहोत. बाकी काळजी करू नका. मी स्वतः मागणी केली की जसं आपण ब्रेक दर्शन केलं, ब्रेक दर्शन मध्ये आता नाही तर लोक सकाळी यायचे, दुपारी निघून जायचे. जर लोक एक एक तासामध्ये दर्शन घेऊन निघून जायला लागले तर मग आपल्या व्यवसायामध्ये आपण बांधलेले हॉटेल, आपण बांधलेले रेस्टॉरंट, आपल्यालाच मुक्कामाला जावं लागेल, दुसरं कोणी येणार नाही, व्यवसाय ठप्प होईल. आणि म्हणून मी मागणी केली की जसं तिरुपतीला आपल्याला जायचं असेल, तिरुपतीला गेल्यावर दोन दिवस अगोदर मुक्कामाला जावं लागतं, चार पहाटे चार वाजता नंबर लागतो दर्शनाला. तर शिर्डीमध्ये देखील ऑनलाईन पासद्वारे जे दर्शन होतील, ज्याला कोणाला ऑनलाईन पासद्वारे दर्शन घ्यायचं असेल, पेड पासद्वारे दर्शन घ्यायचं असेल, त्यांनी एक दिवस अगोदर मुक्कामाला येणं बंधनकारकच झालं पाहिजे, तर आपण जगू, तर आपण टिकू. हे फक्त मी करू शकतो. आंदोलन करू, काय करायचं ते करू. मोफत जेवण चालू झालं होतं, प्रसाद बनतात, प्रसादालयामध्ये मोफत प्रसाद दिला गेला, पण त्या प्रसादाच्या नावाखाली लोकांनी संध्याकाळी इथं तिकडे तिकडे गुन्हेगारी करायची, गांजा मारायचं, दारू प्यायचं आणि चालले प्रसादालयात जेवायला. त्या प्रसादालयाचा पूर्णपणे अपमान करण्यात आला, बाबांचं नाव खराब करण्यात आलं. आपण भूमिका घेतली, जेवण बंद झालं. मोफत जेवण बंद झाल्यापासून आणि दर्शनाच्या रांगेमध्ये पास दिल्यापासून रोज, मी अतिशयोक्ती सांगत नाही, आकडे पहा, रोज पंधरा हजार लोक जेवायचे कमी झाले रोज. म्हणजे आपण काय केलं, ते जेवणाचा पास बाबांच्या दर्शनाचा रांगेमध्ये येऊन देऊन टाकला की दर्शन केलं तर पास. मग जर दर्शन केल्यावरच प्रसाद मिळत होता तर हे पंधरा हजार लोक कोण होते ते रोज जेवत होते? हा विचार आपण केला पाहिजे. माझा विरोध कोणाच्या पोट भरण्याशी नाहीये, पण पोट भरून जर आपल्या पोटामध्ये कोणी सुरी खुपसत असेल तर त्याला मी मान्यता देऊ शकत नाही. मला शिर्डी सुरक्षित ठेवायची आहे. जेवढं साई भक्त गरजेचे आहेत तेवढ्याच आमच्या माता भगिनी पण गरजेच्या आहेत. ही भूमिका आपण ठेवली आणि म्हणून आपण एम एस एफ केली. आज एम एस एफच्या माध्यमातून आमचे शिर्डी नगरपंचायतीची जी पोलीस फोर्स आहे, आज नुसता फोन लावला तर लगेच दिव्याची गाडी येते. पाचशे किलो गांजा आपण पकडला, जे दारुडे रस्त्यात होते उचलू उचलू ठोकले आणि हे ठोकतच राहणार, हे थांबणार नाही. कारण की मी या शिर्डीची पूर्ण घाण साफ करायला आलेलो आहे. आता तुम्ही फक्त बटणं व्यवस्थित दाबा म्हणजे झालं. आपण मतदान केंद्रावर गेल्यावर खालीवर इकडे तिकडे काही पाहू नका. कमळ कमळ धनुष्यबाण परत घरी येते, तीन बटणं आणि पाच वर्ष आयुष्य सुकर का. पंख्याची गॅरंटी एक वर्षाची असती, माझी गॅरंटी पाच वर्षाची देऊ राहिलो, अजून काय पाहिजे? ही गॅरंटी घेऊन पूर्ण ताकदीने, पूर्ण अंतर्मनातून, अंतःकरणातून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आमचे सर्व उमेदवार निवडून द्याल ही अपेक्षा ठेवतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.